ठीक आहे, त्या मुलीचे पैसे दिले नाही तर ती फसवणुकीची तक्रार व्हायला पाहिजे होती.
हम्म. हम्म.
मी जे सांगित बोलतीये ते आरोपीच्या वकिलांनी जज साहेबांसमोर सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म.
रेपमध्ये जे मेडिकल होतं त्या मेडिकल याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी येतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे लक्षात घ्या, सोशल मीडियाला जे आवडेल ते मी बोलणार नाहीये. आज संमतीच्या संबंधामध्ये बलात्काराचं जर हे होत असेल तर यामुळे खऱ्या बलात्कार झालेल्या आमच्या भगिनीला खरंच न्याय मिळत नाही.
हम्म. हम्म.
संमतीचे संबंध आमच्यात, मी बळजबरी केली नाही.
हम्म.
राजकारणातली काही लोक त्याचा वापर दुसऱ्याला कच-, चौ-, कचाट्यात पकडण्यासाठी करतात, तो चुकीचा आहे.
हम्म.
नक्कीच ज्यांनी बलात्कार केला असेल, ज्यांनी गुन्हे केले त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
हम्म.
शिवाजी महाराजांच्या काळात जे बलात्कार होत होते, महाराज त्या माणसाचा चौरंगा करत होते.
हम्म. चौरंग करत.
तीनशे शहात्तर तिच्या इच्छेविरुद्ध हा फार महत्वाचा आहे.
हम्म.
सहा महिन्यात शिक्षा द्यायची असं माझं चाललं होतं, तर ह्या फुटेजवरनं वाटत नाहीये की हिच्यावर बळजबरी झालीये.
हम्म. हम्म. हम्म.
हा पूर्वीचा काळ होता की बायकांचा छळ केला जात होता. आता असं झालंय की कुणाचाही कधीही छळ होऊ शकतो.
हम्म.
आता म्हणजे दृष्टिकोन बदललाच जाणार ना.
हम्म.
तुम्ही जरी पुरुष असला, समजा तुम्ही बोलू शकत नाही कारण का मला माहिती आहे पुरुषांची अडचण, मग तुम्हाला सोशल मीडियावर विचारलं जातं, तुम्हाला मुलगी नाही का, तुम्हाला तुमची बायको नाही का, मग तुम्हाला लाज कशी वाटत नाही.
हम्म. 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 हम्म.
हे बोलणारे कोण येतो? हे बेअक्कल लोक आहेत.
हम्म. नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुणे इथल्या स्वारगेट इथे जो अत्याचाराचा प्रकार घडलेला आहे तो सगळ्या महाराष्ट्रात गाजतोय आणि त्या प्रकारानंतर महाराष्ट्रातलं सगळं वातावरण ढवळून निघालेलं आहे. असं असताना या प्रकरणात नवनवीन खुलासे समोर येत आहेत, नवीन माहिती समोर येते आणि या सगळ्याच प्रकरणाला नवनवीन वळणं मिळत चाललेली आहेत. दत्तात्रय गाडे हा जो या प्रकरणातला आरोपी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. बहात्तर तास त्याचा पोलीस शोध घेत होते आणि त्यानंतर तो पोलिसांच्या हाती लागला आहे आणि त्यानंतर त्याला कोर्टात सादर करण्यात आलं. आरोपीला जेव्हा कोर्टात सादर करण्यात आलं तेव्हा त्यांनी जे काही खुलासे केलेले आहेत किंवा त्यांनी कोर्टात जे काही त्याचं म्हणणं मांडलेलं आहे त्यानंतर या सगळ्याच केसला एक नवीन वळण मिळालेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात आपल्याकडे बोलण्यासाठी आहेत पुण्यातल्या राष्ट्रवादीच्या नेत्या rupali thombare Patil. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही या संदर्भात एक विधान केलं होतं आणि तुम्ही एक धक्कादायक माहिती समोर आणलेली आहे. तुम्ही म्हणालात की या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी आणि संबंधित जी महिला होती, तरुणी होती, त्यांचे परस्पर संमतीने संबंध झालेले आहेत. तर काय तुमच्याकडे माहिती आहे?
मी कोणतेही धक्कादायक स्टेटमेंट नाही केलं. मी जे सांगी बोलतीये ते आरोपीच्या वकिलांनी भर कोर्टात मेहरबान न्यायालयांसमोर, म्हणजे मेहरबान जज साहेबांसमोर सांगितलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
की एक तुम्हीच आत्ता सांगितलं की बस स्टँडची जी घटना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजतीये आणि तिथे अत्याचार झाला. ज्या वेळेला ही पहिली घटना आमच्यासमोर आली तेव्हा आम्हालाही असं वाटलं की बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झालाय, म्हणजे बलात्कार झालेला आहे आणि पुण्यामध्ये हे कसं घडू शकतं. मग त्याच्यानंतर हा आरोपी जो आहे तो काहीतरी पहिल्या त्याच्यावर चोरी बिरीचे गुन्हे म्हणजे गुन्हेगार आहे, सराईत चेन स्नॅकर वगैरे, तो पळून गेला. परंतु त्या दोन दिवसामध्ये आगरच्या व्यवस्थापनाच्या जुन्या गाड्यांमध्ये काही कंडोम सापडली, काही साड्या सापडल्यात, ज्याच्यामध्ये संबंध होत असताना जी काही उपकरणं आहे.
हम्म.
मी एवढं स्पष्ट का बोलते की I am मी वकील आहे, I am ॲडव्होकेट, त्याच्यामुळे लक्षात घ्या सोशल मीडियाला जे आवडेल ते मी बोलणार नाहीये.
हम्म. हम्म.
स्व जी खरी परिस्थिती आहे, ज्याची मी खात्री करून घेतलेली आहे, ते मी सोशल मीडियावर माहितीसाठी सांगेन.
हम्म.
कारण का हे जे काही पुरावे आहेत हे कोर्टात चालतात. आता त्या आरोपीला अटक केली, अटक केल्यानंतर त्या आरोपीच्या वकिलाने सांगण्यात आलेलं आहे की जो मी जे काही कृत्य केले ते संमतीचं आहे, मी बलात्कार केलेला नाही.
हम्म.
हे एक. दुसरं, त्यांच्यात काय देवाणघेवाण झाली आहे पैशाची, ती रोखीनी झाली आहे का गुगल पेनी झाली आहे, त्याच्यासाठीच मेहरबान कोर्टाने बारा दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.
हम्म.
माझं एवढंच म्हणणं होतं की जर तो अन्याय अत्याचार झाला असेल, खरा बलात्कार असेल, तर आम्ही तर टेक्निकल विषय म्हणून महिन्याभरामध्ये तुम्ही चार्जशीट पोलिसांकडनं घेतलं असतं आणि सहा महिन्यामध्ये त्या आरोपीला शिक्षा लावली असती, कारण का तसे आपले कायदे फार मजबूत आहेत.
हम्म. हम्म.
परंतु जेव्हा तीनशे शहात्तर ही हा जो विषय असतो हा बळजबरी ने केला असेल तर येतं, हे मी कायद्याचं नॉलेज तुम्हाला सांगते.
हम्म. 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 हो, शंभर टक्के.
तर त्याच्यामुळे मी जे काही बोललेली आहे किंवा मी जे काही सांगत आहे की ठीक आहे त्या मुलीचे पैसे दिले नाही तर ती फसवणुकीची तक्रार व्हायला पाहिजे होती, प्राथमिक गोष्टी तपासून गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता.
हम्म. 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 हम्म.
आज पुण्याची बदनामी झाली, आमचे पालक हवादिल झाले, आमच्या पालकांना शुअरिटी राहिली नाही की आपली पोरगी बस स्टँडवर गेली तर तिच्यासोबत काय होतंय.
हम्म. हम्म. हम्म.
ही हे समाजासाठी घातक आहे ना.
हम्म.
आणि कुठला गुन्हा ना सरकार करायला लावत ना विरोधक करायला लावत, लक्षात घ्या.
हम्म.
घटना झाल्यानंतर सरकार आणि विरोधकांना त्या गुन्हेगारांना शिक्षा होणं आणि पुन्हा ही घटना न होणं ही जबाबदारी असते.
हम्म.
या जबाबदारीचं भान पण मला वाटतं कुठेही कुणी ठेवलेलं नाहीये.
हम्म.
पुण्यामध्ये बलात्कार झाला, पुण्यामध्ये बलात्कार झाला. आता जे काही स्टेट म्हणजे पुरावे किंवा जी काही नवीन नवीन धक्कादायक गोष्टी समोर येतील, आरोपी समोर आल्याशिवाय तर आपल्याला कळू शकत नव्हतं.
हम्म. हम्म.
महिला उठली, महिलेने पोलिसांकडे तक्रार दिली, पोलिसांनी तक्रार लिहिली. एकच फुटेज होतं की ज्याच्यामध्ये आरोपी सॉरी फिर्यादी वर जातीये, तिच्या मागून आरोपी जातोय, त्याच्यानंतर पहिला पहिली खाली कोण येतेय, फिर्यादी येते आणि मग आरोपी येते.
हम्म. हम्म. हम्म.
व्हिडिओवरनं आपण पोलिसांचं जाऊ द्या, पोलीस एक सक्षम यंत्रणा आहे, ते अनुमान काढणारच आहे आणि पूर्ण अनुमान काढल्याशिवाय ते बोलणार नाहीत.
हम्म.
परंतु आपण जे काही आहोत नागरिक, त्यांना तेवढा तर विषय. आणि माझं एवढंच म्हणणं होतं की त्याच्या पायी म्हणजे एवढी निर्भयासारखी अशी घटना घडलेली आहे, असं जे काही रान उठवण्यात आलं किंवा जे काही सोशल मीडियावर झाले ते नाही योग्य हो, सामाजिकदृष्ट्या नाही योग्य.
हम्म.
त्या पालकांना खूप धक्कादायक आहेत या गोष्टी. आणि आपलं काम आहे म्हणजे राजकारणी असतील, सरकारमधले असतील, विरोधकातील असेल, समाज सुधारक असेल, की आपली सिटी ही सुरक्षित होती आणि आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज संमतीच्या संबंधामध्ये बलात्काराचं जर हे होत असेल तर यामुळे खऱ्या बलात्कार झालेल्या आमच्या भगिनीला खरंच न्याय मिळत नाही.
हम्म. हम्म.
आज जेवढे तीनशे शहात्तर आहेत त्याच्यामध्ये एकालाही शिक्षा झालेली तुम्ही पाहिलेली नाहीत किंवा कोर्टाने दिलेलीच नाहीये.
हम्म. हम्म.
हे मॅटर कॉम्प्रोमाइज किंवा नंतर मग ओळख आहे, मैत्रीण आहे, मग लग्नाचं आमिष दिलं, हे दिलं, ते दिलं, अनेक आहे. आणि प्रत्येक केस एक एकसारखी बघू नका.
हम्म.
त्या चोराला शिक्षा दिली ना दिली नाही म्हणून आम्हाला का द्यायची, हा केस लॉ चालत नाही.
हम्म.
केस ही घटना, पुरावे, साक्ष, तिथली सिच्युएशन याच्यावर चालते.
हम्म. नक्कीच पुरावे, साक्ष, पोलीस तपास करतील, त्यातनं गोष्टी समोर येतील. पण आत्ता ज्या गोष्टी दिसत आहेत त्यामध्ये जो आरोपी आहे तो हॅबिच्युअल ऑफेंडर दिसतो, म्हणजे त्यावरती एकूण सहा गुन्हे त्याच्यावरती आहेत आणि सहापैकी पाच गुन्हे हे महिलांविरोधातले आहेत. आता त्यातल्या अजून गोष्टी तपास समोर येतोय, कारण की त्यांनी शिरूरमध्ये पण एका महिलेला लुटलं होतं. तर मग हे सगळी त्याची बॅकग्राऊंड लक्षात घेता काय परिणाम होईल या केसवर?
लुटणं म्हणजे ती चोरी झाली, महिलेला लुटणं किंवा पुरुषाला लुटणं ती चोरी झाली.
हम्म.
आणि जे तुम्ही गुन्हे सांगताय ते गुन्हे विनयभंग किंवा संबंधाचे अशातले नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या.
हम्म. हम्म.
मी हेच तुम्हाला सांगते, त्याच्यावर जे काही गुन्हे आहेत हे चोरीचे गुन्हे.
हम्म.
मग ती महिला लुटली असेल, ती ज्येष्ठ नागरिक लुटली असेल किंवा एखादा पुरुष लुटला असेल, पाकिटमार म्हणा याच्या ह्याच्या, तो चोर आणि गुन्हेगारच आहे.
हम्म.
त्याला काय व्हायचंय, फाशी ती कायद्याने झाली पाहिजे. जर या सगळ्या पण जर फिर्यादीचे आणि त्या आरोपीचे संमतीचे संबंध असेल तर तुम्ही त्याला, आपण ते बलात्कार आमच्या पुणे शहरामध्ये बलात्कार झाला याच्यामध्ये पुण्याची बदनामी आहे, पुण्यातल्या नागरिकांचं टेन्शन वाढलेलं आहे, पालकांचं टेन्शन वाढलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ही खरी परिस्थिती समोर येणं गरजेचं आहे.
हम्म.
नक्कीच बारा दिवसाच्या पीसी मध्ये येतील आणि ती जेव्हा समोर येईल, समजा आता आपण त्यांच्या वकिलांनी सांगितले, वकिलांनी कुठं सांगितलंय, कोर्टात सांगितलेले, कोर्टामध्ये आरोपीशी बोलून केल्यानंतर सांगितले.
हम्म. हम्म.
मग तुम्ही जर म्हणाल की नाही आरोपीने सांगितले, आरोपीने सांगितलेलं खरं कसं, असं तुमचा प्रश्न आहे.
हम्म. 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 हम्म.
मग त्या मुलीनी पोलीस चौकीमध्ये जी तक्रार दिली ती तुम्ही खरी कशी मानताय?
हम्म.
ती महिला आहे, महिलेच्या बाबतीत तक्रार घेतली पाहिजे, ती तक्रार त्यांनी घेतली आणि पुढे तपास चालू आहे.
हम्म.
आरोपी अटकेत यायच्या आधीपासूनच व्हिडिओ बाहेर आले, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ते व्हिडिओ आल्यानंतर आरोपी ताब्यात आला. आता पुणे पोलिसांनी सांगितलं की आरोपीने तीन वेळा अटेम्प्ट केला, कसा त्याचा फोटो जो काही मीडियाच्या माध्यमातून झाला, साहजिकच आहे, किती कुख्यात गुन्हेगार असो कोणी असो, तो म्हणणार हे काय झाले, मी जीव देतो, आणि ऑलरेडी तो चोर, त्याच्यामुळे मे बी त्यांनी तो अटेम्प्ट केला असेल. त्यांनी अटेम्प्ट करो नाही करो तो त्याचा विषय आहे. परंतु पुन्हा मी मुद्द्याकडे येते, पुण्यात झाला बस मध्ये बलात्कार, याच्यावर पुण्याची जी बदनामी झाली ना ती ती खरं खेद खेदजनक आहे. एवढाच माझा विषय. बाकी बारा दिवसामध्ये तो येईल. आता केसमधली हवाच निघून गेली. तसं बघायला गेलं ऍज अ लॉयर म्हणून संमतीचे संबंध आमच्यात, मी बळजबरी केली नाही. आता ती बळजबरी केली नाही हे कोर्टात होईल, त्याच्यामध्ये येतील. समजा त्याच्यात पैशाची देवाणघेवाण झाली असेल, कॅशने झाली आहे नाही झाली आहे, पोलीस तो तपास करतील, जीपेनी झाले असेल तर पोलीस तो तपास करतील. मग तर अजूनच म्हणजे ते समोर नाही आलेलं, पण ते समोर आल्यानंतर ह्यांच्या झाल्या सगळ्या गोष्टी, म्हणजे त्यांचा रिलेशन संबंध झाले किंवा काय व्हॉटेवर, पुण्याची बदनामी झाली त्यासाठी का, त्याच्यासाठी मला वाटतं कुठेतरी यंत्रणा असतील, अशी कोणतीही तक्रार असेल तर ती प्राथमिक दर्शी तपासून घेण्याचं काम पोलिसांचं आहे. सगळं पोलीस हात झटकू शकत नाही. आणि मीडियामध्ये आपण फक्त माहितीसाठी बोलतो, मीडियामध्ये लोक काय करायला लागले, ट्रायल करायला लागले. किंवा अजून एक सांगते, राजकारणातली काही लोक त्याचा वापर दुसऱ्याला कच चौ कचाटत पकडण्यासाठी करतात, तो चुकीचा आहे. नक्कीच ज्यांनी बलात्कार केला असेल, ज्यांनी गुन्हे केले त्यांना शिक्षा झाली पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळात जे बलात्कार होत होते, महाराज त्या माणसाचा चौरंगा करत होते, पण आता ती परिस्थिती, ते जे बलात्कार होते खरंच बलात्कार होते, ते ते त्या बाईला उचलून घेऊन जात होते, तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी संबंध करत होते. तीनशे शहात्तर तिच्या इच्छेविरुद्ध हा फार महत्वाचा आहे. आणि एक वकील म्हणून मी हे सांगते, मला मी काय राजकारणी आणि मला आता कुणाला तरी नामहरण करायचंय अशा अशी वृत्ती माझी नाही, मी तशी घाण राजकीय व्यक्तीही नाही. परंतु या सगळ्याचा आरोप म्हणजे मी सहा महिन्यात शिक्षा द्यायची असं माझं चाललं होतं. तेव्हा जेव्हा आम्ही आमच्या वकिलांशी सगळ्यांशी बोललो तेव्हा आमचे बाकीचे कलिग म्हणले आरोपी एकदा ताब्यात तरी येऊ द्या, ताई, एकदा आरोपी आल्यानंतर ह्या फुटेजवरनं वाटत नाहीये की हिच्यावर बळजबरी झालीये, एक प्राथमिक हे आमच्या वकिलांचा.
हम्म. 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 अंदाज. हम्म.
मग मी म्हणलं ठीक आहे, आपण जो काही आरोपी आहे तो आल्यानंतर, आता आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याचा जो वकील भेट घेईल, अजून त्याच्याशी काही बोलेल, अजून याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे का, ही तक्रार भाग पाडायला कुणी पाडलं आहे का, याच्यामध्ये कुणाचं काय हस सहभाग आहे का, या सगळ्या गोष्टी धुतल्या तांदळावानी पारदर्शकपणे आपल्या समोर येतील.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यात अजून अधिकपणे आपल्याला बोलता येईल.
नाही, मला विचारायचं असं होतं की आता परस्पर संमतीने संबंधांची गोष्ट समोर आल्यामुळे या सगळ्या केसकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह किंवा एक सगळा डिस्कोर्स बदलून जाणार का त्याच्या पुढं? कारण की पोलिसांनी सिद्ध करावं लागणार, त्या मुलीला विचारावं लागणार, हे सिद्ध कसं करणार की परस्पर संमतीने झाले का बलात्कार झाला?
एक लक्षात घ्या, संमतीचे जे संबंध झालेले आहेत, रेपमध्ये जे मेडिकल होतं त्या मेडिकल याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी येतात की ती महिला खरंच तिच्यावर जो रेप झाला आहे का, का ती म्हणजे फिजिकली मेडिकल रिपोर्ट ते तुम्हाला माझ्यापेक्षा डॉक्टर म्हणजे मी ओपनली तुम्हाला सांगते, पण ठीक आहे असो, की ती उत्तेजित झाली होती का, का या सगळ्या सेक्शुअली ज्या आहेत टर्म्स अँड कंडिशन त्या मेडिकलमध्ये येतात ना.
हम्म. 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 हो, हो. हम्म.
एक तिथे सिद्ध होईल, त्याच्यानंतर त्या मुलीला ते पुन्हा एकदा विश्वासात घेऊन विचारतील, म्हणजे सगळा घटनाक्रम, मग उतरल्यावर तिचे जे कुणा कुणाशी फोन्स कॉल झाले आहेत, तिला कुणी फोन केलेले आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत ना.
हम्म. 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 हम्म.
आणि ते सिद्ध टेक्निकली होणार आहे.
हम्म.
ती म्हणते किंवा ती जरी उद्या म्हणली नाही माझ्या बलात्कार झाला मी अशीच तरी नाहीये, तर जो खरा बलात्कार असेल तोही तो मेडिकलमध्ये येतो.
हम्म. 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 हम्म.
आणि बेसिकली ही खरं खरीच गोष्ट आहे की जर बलात्कार होत असेल तर ती जी महिला आमची भगिनी आहे ती काहीतरी हे करेल ना, हा प्रतिकार करेल, आरडाओरडा करेल.
हम्म. प्रतिकार करेल.
आपण समजू बसमध्ये आरडाओरडा नाही ऐकू आला, मान्य आहे मला, किंवा तिच्या समजा असं समजू आपणच म्हणू की तिच्यावर त्यांनी तलवार ठेवली, हे ठेवली, ते, मग ती कशी काय पहिली खाली येते?
हम्म. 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 हम्म.
तिच्यावर अत्याचार होतोय तर तिने जे काय आहे ते धावत खाली पळत यायला पाहिजे.
हम्म.
ती निवांत खाली येते आणि निवांत तो खाली येतोय, सॉरी तो पहिला येतोय आणि ही नंतर येते.
हम्म.
जर हिच्यावर अत्याचार झाला तर ही पहिली खाली यायला पाहिजे. हा एक आर्ग्युमेंटचा भाग आहे, हा नंतरचा आहे.
हम्म. हम्म.
हा मी तुम्हाला शक तुर्तास एवढंच की चुकीच्या गोष्टींमुळे किंवा चुकीच्या एफ आय आर घेतल्यामुळे मी म्हणेल, मी पोलिसांना पण याच्यात दोषी मानेल की तुम्ही ती माहिती घ्यायला पाहिजे होती की ही सदर महिला आपल्याकडे आलेली आहे की ती तिचं थोडी तरी तिने दिलेली तक्रार तपासताल का नाही?
हम्म. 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 बरोबर आहे.
त्यांनी डायरेक्ट घेतली महिला म्हणून, महिला सुरक्षितेच्या नावाखाली.
हम्म.
पण मग मला सांगा, काल एक केस झालेली आहे की पतीने सुसाईड केलंय, बायकोनी छळ केला म्हणून.
हम्म. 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 हम्म.
हा पूर्वीचा काळ होता की बायकांचा छळ केला जात होता. आता असं झालंय की कुणाचाही कधीही छळ होऊ शकतो.
हम्म.
ज्येष्ठ नागरिकांचे आपण कायदा केलेला आहे.
हम्म.
ज्येष्ठ नागरिकांना विनाकारण बायको असेल ती नवरा त्रास किंवा नवऱ्याला सुधारण्यासाठी किंवा त्यांनी फक्त तिच्यावर प्रेम करण्यासाठी घरातल्यांवर केसेस होतात, त्या केसेस सुटतात.
हम्म. हम्म.
मग ह्या सगळ्या ओव्हरऑल सामाजिक गोष्टीतनं आपण बघितलं पाहिजे. माझं असं प्रामाणिक मत आहे. अन्यथा कुठलीही महिला उतरणार. उद्या मी येईल, उद्या मी म्हणेल तुम्ही बलात्कार केला, सो मग मी खूप काम करणारी, मी प्रभावशाली आहे म्हणून मी म्हणू का तुम्ही बलात्कार केला?
हम्म. हम्म. हम्म.
मग घेतील का पोलीस लगेच की हा?
हम्म.
जनरली पोलीस खरं तशी एफ आय आर घेतच नाही, पहिला प्राथमिक तपास करतात.
हम्म.
कारण आम्ही जेव्हा तक्रारी घेऊन जातो की बाबा लग्नाचं आमिष दिलं, यांनी संबंध ठेवले, हे तर ती पोलीस तक्रार घेत नाहीत.
हम्म. हम्म.
आणि ते कायद्याने बरोबर आहे की प्राथमिक हे करून का सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगते, आत्ताच सांगितलेले, वय वर्ष चौदा वर्षाची युवती हिला सेक्शुअल नॉलेज नाही असं म्हणता येणार नाही.
हम्म.
त्या चौदा वर्षाच्या मुलीला सेक्शुअल नॉलेज असतं आणि कुठेतरी ती मुलगी त्या समोरच्यांशी तिचे संबंध म्हणजे मित मैत्रमैत्रिणीचे असतील, ओळखीचे असतील, की त्या चुकीच्या आविर्भावात जातात आणि मग हे गोष्टी होतात. काही महिला की बाबा तुम्हाला हे देणार, म्हणजे समजा नवऱ्यालाही तुझ्या नावाची प्रॉपर्टी माझ्या नावावर दे, तुझ्या घरातल्यांना मी काय देणार नाही, तर नाही तर मी तुझी जाऊन पोलिसात तक्रार करेन, अशाही केसेस आहेत.
हम्म.
मग या मीच वकील असल्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आम्हाला एक लिगली हे मिळतो.
हम्म.
आणि जे काही वकील आरोपीच्या वकिलांनी जे काही तिथं सांगितलेलं आहे ते मेहरबान कोर्टासमोर सांगितलेलं आहे.
हम्म. मला या अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे की या सगळ्या केसमध्ये काही गोष्टी पहिल्यापासून संशयास्पद वाटत होत्या असा आरोप त्या सगळ्या घटनेकडे लोक करत होते. म्हणजे ती मुलगी प्रतिकार नाही केला किंवा ती मुलगी ओरडली नाही किंवा त्यांनी कोणाला सांगितलं नाही, ती गुन्हा दाखल न करताच बसमधून निघाली होती. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पुढे आता कोर्टामध्ये तिच्या विरोधात जाऊ शकतात का?
हो, विरोधात जाऊ शकतात नक्कीच. आता ती मुलगी ज्या बा या बारा दिवसामध्ये अजून काही उलगडे होतील तेव्हा तर आपण शंभर टक्के खात्री करू शकू.
हम्म. हम्म.
आता म्हणजे दृष्टिकोन बदललाच जाणार ना.
हम्म.
तुम्ही जरी पुरुष असला, समजा तुम्ही बोलू शकत नाही कारण मला माहिती आहे पुरुषांची अडचण, मग तुम्हाला सोशल मीडियावर विचारलं जातं तुम्हाला मुलगी नाही का, तुम्हाला तुमची बायको नाही का, मग तुम्हाला लाज कशी वाटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हे बोलणारे कोण येतो?
हम्म.
हे बेअक्कल लोक आहेत.
हम्म.
पण मी बाई असून जर हे म्हणतीये, त्याच्यात मी वकील आहे, त्याच्यात मी लोकप्रतिनिधी आहे, की ह्या गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
मी म्हणून माझं उदाहरण दिलं, मी म्हणलं तुम्ही उद्या बलात्कार केलाय माझ्यावर, हे मी नुसतंच म्हणायचं आणि मी समाजात काम करते म्हणून माझी एफ आय आर पोलिसांनी घेणार नाही चालत कायद्यामध्ये.
हम्म. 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 नाही का?
त्याला ती घटना लागते, तो सिक्वेन्स लागतो, त्याचे इव्हिडन्स लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही मला म्हणजे बलात्काराच्या ह्याच्यामध्ये ओढत नेलंय, मी प्रतिकार केलाय किंवा अजून काही बाकीच्या गोष्टी, मी आरडाओरडा केलाय आणि तुम्ही मला सुनसान जागे, मग तुम्ही मला चाकू, कोयता, what ever,
कळलं.
फॅक्टवर माणसांनी बोललं पाहिजे, अन्यथा समाज बिघडतो.
ह्याच्यामध्ये पोलिसांवर पण कोर्टामध्ये जेव्हा युक्तिवाद झाला तेव्हा पोलिसांच्या एकूण तपासावरती पण काही प्रश्नचिन्ह उभी करण्यात आली आहेत की त्यांनी आरोपीची आयडेंटिटी आधीच ओपन केली किंवा त्याला गृहीत धरलं त्यांनी की हाच आरोपी आहे. तर तुम्हाला असं वाटतं की पोलीस तपास हा योग्य चाललेला आहे?
नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आयडेंटिटी ओपन केली, पण त्यांना पर्याय नव्हता.
हम्म.
कारण का बसमध्ये युवतीचा बलात्कार झाला, ही जशी वाऱ्यासारखी तुफान बातमी पसरली तेव्हा त्यांनी त्या व्हिडिओमधनं तो आरोपी तो आहे, त्याच्यावर एक लाखाचं बक्षीस का लावलं की हा त्वरित आला पाहिजे, सत्य समोर येईल ना, नाहीतर तो आरोपी एकतर तो गुन्हेगारच म्हणजे चोर, तो लपून राहणार उसाच्या ह्याच्यामध्ये, दिवस जाणार आणि आठ दिवस जर तो नाही सापडला तर अजून म्हणजे केवढं ते वा वादंग वाढलं असतं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे पोलिसांनी पोलिसांचा तपास, आरोपीचे आणि जे काय डिस्क्लोज केले तर त्याच्यामध्ये काय प्रश्नच म्हणजे आपण प्रश्न त्या पण त्यांना पोलिसांनी महिलेची आयडेंटिटी नाही हे केलेली, डिस्क्लोज केलेली, आणि ती करूच शकत नाही कायद्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळं सो आरोपीचे वकीलही म्हणले की पीडिताने किंवा फिर्यादीने, पण ती पीडित आणि ती फिर्याद, ती फिर्याद तर खरी आहे की नाही या बारा दिवसामध्ये अजून पिक्चर क्लिअर होईल आणि त्याच्यावर मग आपण अधिकपणे बोलू शकू.
हम्म. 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 शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही काय म्हणता की पुणे शहराची बदनामी होते, पण बलात्काराचा गुन्हा गंभीर आहे, पण बलात्काराशिवाय पुणे शहरातला जो काय क्राईम रेट आहे किंवा इथं बरेच क्राईमचे जे गुन्हे घडत आहेत, म्हणजे अगदी सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या लोकांवर हल्ले होण्यापासून ते बोपदेव घाटात जी घटना घडली बलात्काराचीच घटना होती, त्यानंतर वृद्धांचा खून झाला मध्ये एक दाऊंमध्ये, असेच दारू प्यायला पैसे दिले टोळक्याला म्हणून, किंवा कोयता गँग. तर तुम्हाला असं वाटतं की पुणे शहराचं क्राईम कॅपिटल होत चाललेलं आहे आणि सरकारचं तेवढं लक्ष नाही आहे? कारण की आता गृहमंत्री असो फडणवीसच आहेत, मुख्यमंत्री फडणवीस आहेत, पण गुन्हेगारी वाढती पुण्यातली एवढं मात्र दिसते पुण्यातल्या नागरिकांना.
पुण्यामध्ये जी गुन्हेगारी वाढली ती जो काही येणारा लोंढा पुण्यामध्ये ना तो आता खूप झालेला आहे. आणि हे जे वीस बावीस पंचवीस वर्षाचे युवक आहेत ना, हे सैराबैरा झालेले आहेत.
हम्म, हम्म.
हे कोय म्हणजे त्यांना ते रील्स आणि हे बघून कोयता, बंदूक, गोळ्या.
हम्म.
तर आता पुणे म्हणजे पोलिसांनी, महाराष्ट्र पोलिसांनी प्रतिबंधक कायदा काढला पाहिजे.
हम्म.
तुम्ही जर समजा एका मुलाने पहिल्यांदा समजा चाकू आणि हे केलं तर त्याला त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करून त्याच्यावर नंतर प्रतिबंध, जरी तो सुधारला नाही तर प्रतिबंधक कारवाई कडक करणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही बोगदेवचं म्हणला, पुन्हा बलात्कार, आज काय त्या तुम्ही घेतली आहे माहिती, जरा जाऊन चार्जशीट पडलेली माहिती घ्या, तुमच्या लक्षात येईल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
काय असतं, पोलिसांना आणि कोर्टाला भान ठेवावं लागतं की जरी ती फिर्यादी चुकलेली असेल किंवा काय, ती जर ओपनली सांगता येत नाही, कारण का त्या जर ओपनली सांगितलं तर त्यांना पुढं फ्युचरमध्ये त्यांचं भवितव्य खराब होतं.
हम्म. सांगता येत नाही. करेक्ट आहे.
आणि आत्ता सोशल मीडिया आधी नव्हता, आता खूप वास्ट आहे. अरे ही मुलगी त्या, अरे हिनी खोटा गुन्हा दाखल केलता, अरे हिनी हे केलतं, या गोष्टी होतात.
हम्म.
या गोष्टी झाल्याने त्यांच्या मनावर परिणाम होतो, त्यांनी सुसाईड अटेम्प्ट केलं तर याला जबाबदार कोण?
हम्म.
त्यामुळं पोलीस आणि कोर्ट ह्या हे दोन्ही डेकोरम खूप छानपणे मेंटेन करतात. त्यामुळे ते सोशलवर काय कोण बोलतंय आणि कोण नाही, काय झालं त्या बोपदेव घाटाच्या याचं काढा ना चार्जशीट, तुमच्या लक्षात येईल.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा गरवारेमध्ये जी काय झालती त्या मुलीवर जे ते काढा, त्याच्यामध्ये तर भयान निघालं होतं.
हम्म. हम्म. हो. हम्म.
कारण का तुम्ही जेव्हा एखाद्यावर आरोप करताय त्याच्याकडे तुमचे सगळे डिटेल्स आहेत हो पुराव्यानिशी, त्यामुळे ते न बोललेलं ओपन एवढं बरं. म्हणून बसच्या या याच्यामध्ये हा पण याच्यात आगारची चूक आहे, आगार व्यवस्थापनची, त्यांचा भोंगळ करतात.
हम्म. हम्म.
तुम्ही वेश्या व्यवसाय करायला बस देताय, लाजा वाटल्या पाहिजे, त्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना घरी पाठवलं पाहिजे, ही खरी माझी मागणी आहे.
हम्म. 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 हम्म.
आत यूज कसे शकतात, म्हणजे त्यांचा वावर एवढा हे होतं की हे रोजचं डेली आहे.
हम्म. हम्म.
समजा तोतल्या व्यवस्थापन चांगलं असतं, ए मुली तू इथं का चढली, नाही हे नाहीये, मग खरा जरी अन्याय होत असेल तर तो टाळता आला असता, हाही त्याचा दृष्टिकोन आहे.
हम्म.
ह्याचा विचार प्रत्येकाने करणं म्हणजे राजकारण्यांनी तर करणं गरजेचं आहे, असं माझं मत.
ठीक आहे, नक्कीच. Thank you ताई, तुम्ही वेळ दिला आम्हाला आणि एक वेगळा अँगल समजून सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच प्रेक्षकांना विनंती की तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. अत्यंत संवेदनशील असं प्रकरण आहे आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.